शेतीसोबतच पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी शेणाचे खूप महत्त्व आहे. नापीक जमीन लागवडीयोग्य बनवण्यासाठी आणि पीक उत्पादन वाढवण्यासाठी सेंद्रिय खत बनवले जाते. परंतु आता शेण केवळ शेतीपुरते मर्यादित राहिलेले नाही. शहरामध्ये गायीच्या शेणापासून बनवलेल्या वस्तू तयार करून पशुपालक आणि शेतकरी गाई म्हशीच्या शेणाची विक्री किंवा प्रक्रिया करून चांगले उत्पन्न मिळवू शकतात. मग आता या वस्तू काय आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा येते शेणाचे भांडे. प्राचीन काळापासून सिमेंट आणि मातीच्या कुंड्यांमध्ये रोपे लावण्याची प्रथा आहे, परंतु ही कुंड्या एकदा फुटली की त्याचा काही उपयोग होत नाही आणि त्यांच्या कचऱ्यामुळे प्रदूषण वाढते. दुसरीकडे बाजारात बागकामासाठी शेणापासून बनवलेल्या भांड्याचा वापर केला जातो. यामुळे झाडांची चांगली वाढ होण्यास मदत होते आणि जेव्हा भांडे फुटते तेव्हा आपण त्या कचऱ्याचा वापर कंपोस्ट बनवण्यासाठी करू शकतो. नंतर आहेत शेणाच्या गोवऱ्या. धार्मिक समारंभामध्ये हवन अग्नी प्रज्वलित करण्यासाठी शेणाच्या गोवऱ्या वापरल्या जातात. शेणाच्या गोवऱ्या जाळल्याने वातावरण शुद्ध होते आणि आग तीन ते पाच तास जळत राहते. त्यांची राख झाडावर देखील शिंपडता येते. येत्या काळात दसरा आणि दिवाळीच्या निमित्ताने हवन पूजेसाठी शेणाच्या गोवऱ्यांची मोठी मागणी असेल, म्हणून शेतकरी किंवा पशुपालक शेणाच्या गोवऱ्या बनवू शकतात आणि बाजारात विकू शकतात. त्यानंतर आहे अगरबत्ती. पावसाळ्याच्या आगमनाने डासांचा त्रास वाढतो. बाजारात मिळणाऱ्या रासायनिक अगरबत्ती डासांना मारतात, पण त्या आरोग्यासाठी हानिकारक असतात. अशा परिस्थितीत गायीच्या शेणाचा वापर करून सेंद्रिय डास प्रतिबंधक अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय सुरू करता येतो. बाजारात सेंद्रिय अगरबत्तीची मागणी वाढली आहे आणि आता अनेक कंपन्या शेणापासून अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय करत आहे. अशा परिस्थितीत शेतकरी या कामातून मोठा नफा मिळवू शकतात. त्यानंतर येते राखी. भारतात चीनी उत्पादनावर बहिष्कार टाकल्यानंतर बाजारात स्वदेशी उत्पादनाची मागणी लक्षणीयरित्या वाढली आहे. राख्यांबद्दल विशेषतः बोलायचे झाले तर गायीच्या शेणापासून बनवलेल्या सुंदर आणि सजावटीच्या राख्या आता बाजारात उपलब्ध आहे, ज्या पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे. राख्या बनवण्यासाठी गायीच्या शेणात सुगंधित अत्तरे आणि सजावटीचे धागे वापरले जातात. काही काळानंतर रक्षाबंधनाचा सण येणार आहे. अशा परिस्थितीत शेतकरीही चांगला नफा मिळवण्यासाठी राख्या बनवू शकतात. त्यानंतर शेणाचे लाकूड. लाकडांच्या वाढत्या वापरामुळे अनेक वर्षापासून जंगले नष्ट होत आहेत, जी पर्यावरणावरील संकटाचे सूचक आहे. अशा परिस्थितीत शेणापासून बनवलेले लाकूड झाडे तोडण्यापासून वाचवू शकते. हवन, अंत्यसंस्कार आणि फर्निचर बनवण्यासाठी देखील याचा वापर केला जात आहे. शेणाचे लाकूड बनवण्यासाठी यंत्राचा वापर केला जातो. लाकूड बनवल्यानंतर ते वाळवले जाते आणि रंगवले जाते आणि नंतर बाजारात विकले जाते, ज्यामुळे लाखो रुपयांचा नफा मिळतो. यानंतर येतात मूर्ती. बाजारात देवी देवतांच्या मूर्ती पांढऱ्या सिमेंट किंवा रसायने असलेल्या मातीपासून बनवल्या जातात. बऱ्याचदा असे दिसून येते की या मूर्ती तुटून पाण्यात विसर्जित केल्या जातात, ज्यामुळे जलप्रदूषण वाढते आणि जलचरांना हानी पोहोचते. अशा परिस्थितीत शेणापासून मूर्ती बनवून बाजारात विकता येतात, ज्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही, परंतु त्याचे अनेक फायदे होतील. शेण पाण्यात विरघळणारे असते आणि त्याचा पाण्यावर कोणताही वाईट परिणाम होत नाही. नंतर आहे खत. सध्या सरकार शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेतीद्वारे पिके घेण्यास प्रोत्साहित करत आहे. अशा परिस्थितीत शेण आणि मूत्रापासून सेंद्रिय खत, जैवखत आणि जीवामृत बनवता येते.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.